श्री स्वामी समर्थ. जर का तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाशिवरात्रीच्या उपवासाला काय खावं काय खाऊ नये, म्हणजेच शिवरात्रीच्या उपवासाला काय काय चालतं काय चालत नाही ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्याच पद्धतीनं महाशिवरात्रीच्या उपवासाला काय नियम आपण पाळले पाहिजेत जेणेकरून आपला उपवास आपल्याला चांगलं फळ देईल, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. येणाऱ्या वर्षाची म्हणजेच 2025 या सालाची महाशिवरात्री असणार आहे 26 फेब्रुवारीला बुधवार रोजी. तर या दिवशी अनेक लोक म्हणजे जवळपास 90 ते 95% जे आपले हिंदू लोक असतात आणि ज्यांची महादेवावर श्रद्धा असते ते लोक सर्रास महाशिवरात्रीचा उपवास हे करतातच. इतर कोणता उपवास करू किंवा नाही करू, पण महाशिवरात्रीच्या उपवासाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असं म्हणतात की महाशिवरात्रीचा जर का उपवास आपण केला तर आपल्याला महादेवाच्या संपूर्ण सेवेचं वर्षभराचं फळ हे मिळत असतं. त्यामुळं महाशिवरात्रीचा उपवास आवर्जून आपण करतो. सुवासिनी महिला करतात, पुरुष वर्ग करतो, त्याच पद्धतीनं कुमारिकासुद्धा महाशिवरात्रीचा उपवास करतात. आपल्याला चांगला पती मिळावा म्हणून महाशिवरात्रीचा उपवास केला जातो. अशी मान्यता आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीचा विवाह झाला होता. त्यामुळं या दिवशी जोडपेसुद्धा एकत्र येऊन भगवान शंकराची आणि माता पार्वतीची एकत्रितपणे पूजा करतात. त्यामुळं वैवाहिक जीवनातल्या अडचणीसुद्धा दूर होतात. तर आता आपण आपल्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे वळूया. जर का तुम्ही दूध आणि फळांवर उपवास करत असाल तर तुम्ही फळांमध्ये सफरचंद, केळी, कलिंगड या पदार्थांचा आहारामध्ये समावेश हा करू शकता. आपल्या भगवान शिवांच्या भक्तांसाठी हे खूप महत्त्वाचं पर्व आहे. महाशिवरात्रीचा उपवास करताना काही बेसिक नियम असतात, ते लक्षात घेतले तर तुम्हाला उपवासाचा त्रास अजिबात होणार नाही आहे आणि जास्तीत जास्त फायदा हा तुम्हाला मिळेल. त्या दिवशी तुम्ही एनर्जेटिक राहाल. तर महाशिवरात्रीच्या उपवासाला काय काय गोष्टी टाळायचा असं अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न असतात. उपवासाचे कोणती गोष्ट कोणाला माहीत नसतं की ही गोष्ट नक्की चालते का. तर सगळ्यात पहिलं म्हणजे महाशिवरात्रीच्या दिवशी अनेक जण निर्जळी उपवास करतात, तर काही जण या दिवशी फलाहार घेतात, म्हणजे दिवसभर फळं खाऊन उपवास करतात. मान्यतेनुसार हा उपवास करताना तुम्ही निर्जळी व्रत ठेवू शकता. जर तुम्ही निर्जळी उपवास ठेवला तर दिवसभर एक थेंबसुद्धा पाण्याचं सेवन तुम्हाला करता येणार नाही. बरेच जण असा उपाय करतात, असा उपवास करतात, पण हा कठीण आहे. ज्यांना जमत असेल त्यांनी करावा. वयामानानुसार किंवा कुणाला काही मेडिकलचा इश्यू असेल, म्हणजे मेडिकल काही प्रॉब्लेम असतील, गोळ्या औषधं चालू असतील किंवा काही आजार असतील तर निर्जळी उपवास शक्यतो करू नये. तुम्हाला झेपत असेल, सहन होत असेल तर आपण निर्जळी उपवास करावा. दुसरी गोष्ट म्हणजे उपवासाच्या दिवशी जास्तीत जास्त पाणी प्या, ताक, फ्रूट ज्यूस, मिल्क प्रोडक्ट अशा पदार्थांचं सेवन आपण करू शकतो. एक वेळचा उपवास केला असेल तर तुम्ही सकाळी फलाहार घेऊन रात्री पूर्ण जेवण करून सुद्धा बरेच जण उपवास सोडतात आणि काही जण एकादशीसारखा महाशिवरात्रीचा उपवास करतात. अर्थात महाशिवरात्रीच्या दिवशी संपूर्ण दिवस आपण उपवासाला चालणारे पदार्थ खातो, म्हणजेच जेवण या दिवशी करू शकत नाही. उपवासाला चालणारे पदार्थ आपण या दिवशी संपूर्ण खातो. बऱ्याच जणांच्या पद्धती वेगळ्या असतात. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवपूजा केल्यानंतर रात्री उपवास तुम्ही सोडू शकता. जर का तुम्हाला तब्येतीचे कसलेही त्रास असतील तर डॉक्टरांचा सल्ला घेऊन मगच उपवास करा, अन्यथा उपवास करणं टाळा. तर महाशिवरात्रीच्या उपवासात गहू, तांदूळ, डाळ, सैंधव मीठ या पदार्थांचं सेवन आपल्याला टाळायचं आहे. या व्रताच्या दिवशी तुम्ही सांध मीठ म्हणजेच साधं मीठ खाऊ नका, तर सैंधव मीठ हे तुम्ही खाऊ शकता. या दिवशी तुम्ही उपवास ठेवला नसेल आणि तुम्ही पूर्णपणे शाकाहारी जरी असाल तरी या दिवशी भात म्हणजेच तांदळाचं सेवन आपल्याला करायचं नाही आहे. साबुदाण्याची खिचडी खाऊ शकता, शिंगाड्याचा हलवा खाऊ शकता, राजगिऱ्याचं पीठ या उपवासाला चालतं. भगर म्हणजेच वरीचा भात या दिवशी बरेच लोक खात नाही. बटाटा या दिवशी खाल्ला तरी चालू शकतो. बटाट्याची भाजी किंवा बटाट्याचा हलवा करून या पदार्थाचं सेवन तुम्ही करू शकता. जर तुम्ही दूध आणि फळांवर उपवास करत असाल तर तुम्ही जास्तीत जास्त ज्या पदार्थांमध्ये, ज्या फळांमध्ये पाण्याचा अंश अधिक असतो ते फळांचं सेवन करा, जसं की कलिंगड. त्यामुळं तुम्हाला पाण्याची कमतरता ही शरीराला भासत नाही आणि कमजोरी ही येणार नाही. उपवास सोडताना जास्त जड पदार्थांचं सेवन करायचं टाळायचं आहे. तुम्हाला पचायला हलक्या पदार्थांचा आहारात तुम्हाला समावेश तुम्ही करू शकता. आणि महाशिवरात्रीच्या उपवासाच्या दिवशी संपूर्ण वेळ भगवान शिवाचं आपल्याला स्मरण करायचं आहे. मन शांत ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. कोणाच्याही मनाला लागेल असं बोलू नका. वाणी चांगली ठेवा. कोणाचीही निंदा करणं टाळा, जेणेकरून या व्रताचा तुम्हाला पुरेपूर फायदा हा मिळेल. बघा, गर्भवती महिलांना जर का शक्य असेल तर त्यांनीच उपवास करू शकता, अन्यथा उपवास नाही केला, नामस्मरण केलं, साधी पूजा केली तरीसुद्धा आपल्याला ती शिवापर्यंत पोहोचवता येते. महादेवाला भोळा सांब असं म्हटलं जातं. अगदी मनापासून शंकराची कुठलीही आपण पूजा केली, नामस्मरण केलं, जप केलं, आराधना केली तरी भगवान शिव आपल्यावर प्रसन्न होतात. सोप्यातल्या सोप्या पद्धतीनं तुम्ही महाशिवरात्रीचा उपवास करा. या दिवशी कवठाच्या फळाचं सेवन अवश्य करा. याविषयीचे मी ऑलरेडी 2 ते 3 व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. असं म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी कवठाचं जे फळ असतं त्याच्या बियांमध्ये अमृत उतरतं, त्यामुळं कवठाचं जो फळाचा आपण गोड जो हलवा करतो किंवा चटणी करतो कवठाची, त्याशिवाय आपण उपवास बरेच जण सोडत नाहीत, तर तुम्ही कवठाचं सेवन हे करू शकता. त्याच पद्धतीनं महाशिवरात्रीच्या दिवशी जर का तुम्हाला दिवसभर चहा कॉफी जास्तीत जास्त पिण्याची सवय असेल तर जास्तीत जास्त चहा कॉफी शक्यतो अधिक प्रमाणात घेणं टाळा, कारण आता उन्हाचा सुद्धा वाढता प्रभाव जाणवतोय. चहामुळे तुम्हाला ॲसिडिटी होऊ शकते आणि तुमचा ज्या दिवशी उपवास असतो त्या दिवशी तुम्हाला थकवा हा जाणवू शकतो. भरपूर पाणी प्या आणि उपवासाला पदार्थ जे चालतात ते तुम्ही खाऊ शकता.
तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे बरेच जण वरीचा भात खात नाहीत, सोमवारलाही खात नाहीत आणि महादेवाच्या कुठल्याही व्रतामध्ये वरीचा भात खात नाहीत, म्हणजेच भगर, त्याला काही ठिकाणी वरी तांदूळ असं सुद्धा म्हणतात. तर साबुदाण्याची खिचडी, बटाटा, ड्रायफ्रूट्सचे लाडू, खजूर, फळं, दूध, दही, ताक इत्यादी पदार्थांचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. हा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर इतरांसोबत जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.